और ठीक है, नहीं अभी सब बंद है, वो जैसे जैसे बट छोड़ देना ठीक है। और इसका बोर्ड्स लगने तो लगने देना ये इसके लिए। I think वो प्लेस करके रखो, if necessary I think हम यहाँ पे लिख के भी देंगे। I think हाँ, क्योंकि अपडेट ही रहेगा एंड वो खत्म करने का वो लेकर आना। हाँ, परमिशन नहीं है, वो लेटर बनाया ना, दे रहे ना, मैंने बोल दिया ना देने को, ये क्या है, सबको दिया ना आपने। हाँ, इधर दिया है, बाकी दिया है, सब लोग देखे। अभी वो सिर्फ डेपो से कोऑर्डिनेट करने को। नहीं, देख हाथ से लिख के दे रहे हैं तो वो फिर यहाँ से कितना देने का देगा, वो उतना देगा।
सर, आजपासून तुम्ही आमरण उपोषणामध्ये बसलात, काय सांगाल?
असं आहे की BST कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत आणि त्याचबरोबर जे कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत त्यांची समान कामाला समान दामाची मागणी आहे आणि या मागण्या सातत्याने आम्ही निवेदनं दिली, मोर्चे काढले, पण कुठेच सकारात्मक निर्णय घेतले गेले नाहीत आणि या मागण्या फार अत्यंत गरजेच्या आहेत. उदाहरणार्थ BST आणि बेस्ट वर्कर्स युनियनमध्ये करार झालेला आहे आणि त्या अनुषंगाने BSTने कायमस्वरूपी 3337 बसगाड्या स्वमालकीच्या राखणे गरजेचं आहे. पण 2019 नंतर एक साधी नवीन बसगाडी घेतलेली नाही आणि आज परिस्थिती अशी आहे की BSTकडे फक्त 251 गाड्या शिल्लक आहेत.
आणि प्रश्न हाच पडतो की फक्त 251 गाड्या जर असतील तर ही BST पुढे चालणार की नाही चालणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, आज 3-3 वर्ष झाले सेवानिवृत्त होऊन, त्यांना त्यांचे हक्काची ग्रॅज्युटी आणि अंतिम देय दिले गेलेले नाही आहेत. तर त्यांनी जगायचं कसं, त्यांचं घर कसं चालणार हा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे BSTतल्या कर्मचाऱ्यांचा वेतन करार प्रलंबित आहे. 7वा वेतन आयोग त्यांना मिळालेला नाही, तो त्यांना तातडीने मिळावा ही मागणी आहे. आणि वेट लीजमध्ये म्हणजेच कॉन्ट्रॅक्टमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना कायद्याने समान कामाला समान दाम दिलं गेलं पाहिजे. म्हणजे BST मध्ये जो समकक्ष परमनंट कामगार आहे त्याच्या अनुषंगाने दिलं पाहिजे, पण कुठेही त्यांना दिलं जात नाही. 16-17 हजार पगार आहे, घर कसं चालणार आहे कोणाचं? तर या अनेक मुद्दे आहेत. विद्युत पुरवठ्यातले जे वेतन निश्चिती कामगारांची जे 2010 आणि 2024 मध्ये आणि तदनंतर परमनंट झालेले आहेत त्यांचा प्रश्न आहे. विलिनीकरणाचा प्रश्न आहे. BSTचा बजेट महानगरपालिकेच्या मुख्य अर्थसंकल्पात विलिनीकरणाचा मुद्दा आहे. तर या सर्व गोष्टींना घेऊन आणि ह्या फार गरजेचं आहे, नाहीतर BST ही जी 75 वर्षाहून अधिक काळापासून मुंबईकर जनतेला सेवा देते, ही सेवा कुठेतरी बंद पडेल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही मागणी केली आणि आम्हाला कोणत्याही नागरिकांना त्रास द्यायचा नाही, त्यामुळे मी स्वतः बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे आणि अपेक्षा आहे की सरकार याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेईल.
ऑफिसच्या परिसरात तुम्ही आज इथे उपोषण वगैरे बसले तर काय वाटते? परवानगी नाही होती की आझाद मैदान वगैरे तुम्ही नाही गेले होते तिथे?
आझाद मैदानमध्ये तुम्ही सकाळी ते फक्त संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बसू शकता, त्यानंतर बसण्याची परवानगी नाही, इतर कोणत्याही ठिकाणी परवानगी नाही. म्हणून आम्ही आमच्या ऑफिसमध्येच बसण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून हे आंदोलन चालेल आणि फेसबुक लाईव्ह करून ठेवलेलं आहे, कोणी फॉलो करू शकतं, या पद्धतीचं नियोजन आहे.
या विषयाबाबतीत तुम्ही मुख्यमंत्री किंवा प्रशासनमध्ये कुणालाही पत्र वगैरे दिला?
आज परत लिहिलेले आहेत, आज परत पत्र दिलेले आहेत. मग ते BSTच्या महाव्यवस्थापक असतील, कमिशनर असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, ह्यांना आम्ही दिलेले आहेत. आज परत, याच्या आधी अनेक निवेदनं दिली आहेत, पण आज परत निवेदनं पाठवलेली
काय वाटते, जर तुमचं मागणं पूर्ण झालेलं नाही, तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
नाही. हे आंदोलन आम्ही सांगितलेलं आहे की तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही.